महाविकास आघाडी काँग्रेस पक्षाचे नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखेडे यांच्या विजयानंतर मिरवणूक रॅली काढण्यात आली होती या रॅली दरम्यान अश्लील हातवारे करत त्यांचा व्हिडिओ व्हायरल केल्याप्रकरणी कोतवाली पोलिसांनी सात जणांना अटक केली आहे राजकमळ चौकात एकत्र एक झालेल्या युवकांनी जल्लोष केला होता आणि या जल्लोषानंतर यापैकी काही तरुणांनी त्या ठिकाणी अश्लील हावभाव करत एक व्हिडिओ प्रसारित केला होता त्या व्हिडिओच्या अनुषंगाने सिटी कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे व्हिडिओवरून त्यातील आरोपी निष्पन्न करून त्यांच्यापैकी एकूण सात आरोपींना अटक करण्यात आली आहे आणि त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई सुद्धा करण्यात येत आहे अशी माहिती पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी दिली आहे परवाच्या दिवशी जेव्हा लोकसभा निवडणुकांच्या मतमोजणीनंतर विजय उमेदवार घोषित झाले त्याच्यानंतर राजकमल चौकामध्ये काही लोक या ठिकाणी एकत्र झालेले होते आणि ते एकत्र झालेल्या युवकांनी जल्लोष केला होता आणि या जल्लोषानंतर यापैकी काही तरुणांनी त्या ठिकाणी अश्लील हावभाव करत एक व्हिडिओ प्रसारित केला होता त्या व्हिडिओच्या अनुषंगाने कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये आम्ही या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे आय पी सी दोनशे चौऱ्याण्णव महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे पस्तीस एकशे दहा एकशे सतरा या कलमांमुळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आज रोजी त्यातील व्हिडिओवरून त्यातले आरोपी जे आहेत ते निष्पन्न करून त्याच्यापैकी एकूण सात आरोपी त्यांना आज अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाईसुद्धा करण्यात येत आहे त्याचबरोबर या ठिकाणी त्यांनी या अशा पद्धतीचं कृत्य केलं आणि त्या दिवशी विनापरवाना त्यांनी सदोतीच एक तींचा भंग केला त्यावरसुद्धा त्यांच्यावर कारवाई याच याच्यात करण्यात आलेली आहे आणि पुढील कारवाई आमच्या कोतवाली पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत तपास सुरू आहे आणखीनही काही आरोपी निष्पन्न झाले तर त्यांच्यावर कारवाई करत आहोत एस न्यूज महाराष्ट्र करिता अमरावती येथून रुपाली सह अनिल साखरकर